लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सुंदर दातांमुळे तुमच्या चेहऱ्याचं सौंदर्य खुलतं. त्यामुळे मानवी शरीरामध्ये दातांची काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आजकाल लहान वयामध्येच दातांच्या आजाराचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळू लागले आहे. गंगापूर रोड परिसरातील रुग्णांना दाताच्या उपचारासाठी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध व्हाव्या याकरता इंडियन डेंटल असोसिएशनच्या सदस्या, प्रसिद्ध दंत शल्यचिकित्सक आणि कृत्रिम दंतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर पूनम अभिलेश दराडे यांनी अथर्व मंगल कार्यालयासमोर दातेनगर येथे गंगापूर रोड या ठिकाणी स्माईल क्राफ्ट नावाने नवीन डेंटल क्लिनिक सुरू केले आहे. एकवीस एप्रिलला मान्यवर, आप्तेष्ट आणि रुग्ण यांच्या उपस्थितीत क्लिनिकचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या क्लिनिकमध्ये दातांच्या सर्व आजारांवर उपचार, दातांच्या विविध प्रकारच्या कवळ्या बनवणं, निरनिराळ्या अवयवांचे कृत्रिम भाग बनवणे आणि ते लावणे, उपलब्ध दातांच्या आधारे पक्के दात बसवणे, कॅन्सर किंवा म्युकर मायक्रोसिसमुळे काढलेली टाळू, दात, डोळे इत्यादी बनवून बसवणे या सर्व सुविधा येथे उपलब्ध आहेत. डॉक्टर पूनम दराडे यांना दंतवैद्यकीय शास्त्राचा भरपूर अनुभव आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत असंख्य रुग्णांवर यशस्वीपणे उपचार केलेले आहे. त्यांच्या यशस्वी वाटचालीमध्ये प्रसिद्ध कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर अभिलेश दराडे यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळते आहे. चला तर मग आज आपण आरोग्य वार्तामध्ये दंतशल्य चिकित्सक आणि कृत्रिम दंतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर पूनम दराडे यांच्या नवीन क्लिनिकविषयी माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार, मी डॉक्टर पूनम अभिलेश दराडे. मी एम डी एस प्रॉस्थोडॉन्टिस्ट आहे. प्रॉस्थोडॉन्टिस्ट म्हणजे कवळी तज्ज्ञ आणि इम्प्लांट सर्जन. मी गेले दहा वर्ष झालं panchvati येथे सर्वज्ञ डेंटल क्लिनिक आणि इम्प्लांट सेंटरच्या वतीनं अनेक रुग्णांना सेवा देत आली आहे. त्या सेवांचा लाभ गंगापूर रोड एरियातील रुग्णांना व्हावा याकरता मी गंगापूर रोड एरियामध्ये अथर्व मंगल कार्यालयाच्या समोर smile craft dental clinic and implant centre सुरू करत आहे. तर स्माईल क्राफ्ट डेंटल क्लिनिकमध्ये आपण विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत रुग्णांसाठी. संपूर्ण दंत व मुखचिकित्सा, संगणकाद्वारे दातांचा एक्सरे काढला जातो, दातांची कीड काढून चांदी अथवा सिमेंट भर भरणे, दातांच्या नसांवरील उपचार म्हणजे रूट कॅनल ट्रीटमेंट करणे, वेडेवाकडे दात सरळ करणे, दात स्वच्छ करणे, हिरड्यांवरील विविध आजारांवर उपचार करणे, दातांना कृत्रिमरित्या दात बसवणे जसे की इम्प्लांट किंवा fix dentures, fix partial dentures, removable partial dentures, त्याच्यानंतर क काढत्या घालते कवळी बसवणे, लहान मुलांच्या दातांवरील विविध उपचार, तसेच वयोवृद्ध लोकांना दात बसवणे, त्याच्यानंतर दातांचे सौंदर्यवर्धक उपचार जे असतात, जसं की स्माईल डिझायनिंग, ब्लिचिंग अशा प्रकारचे विविध उपचार आपण स्माईल क्राफ्ट डेंटल क्लिनिक इथे रुग्णांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. ज्यांना दातांमध्ये प्रॉब्लेम्स असतात, दातांचे त्रास असतात, ते लोक तर डेंटिस्टकडे जाऊन त्यांच्याकडनं सल्ला आणि उपचार घेतातच, पण ज्यांना हे त्रास नाहीत ते लोक पण आपल्या दातांची काळजी म्हणून वर्ष वर्षभरातून एकदा किंवा वर्षभरातून एकदा किंवा सहा महिन्यातून एकदा डॉक्टर डेंटिस्टकडे जाऊन चेकअप करून काही उपचाराची गरज आहे का हे चेक करू शकताय. जर तुम्ही हा उपचार वेळेत केले तर पुढचे जे घातक रोग असतात किंवा घातक आजार असतात दातांचे, त्याच्यावर आपल्याला कंट्रोल मिळवता येईल, म्हणून ही हे चेकअप करणे जरुरी असते. तर लहान मुलं असो, वयोवृद्ध असो किंवा जनरल वयामधील लोक असतील, सर्वांनी दातांची काळजी घेणे, दर सहा महिन्यातून वर्षामधून एकदा डेंटिस्टला भेटून आपल्या दातांची तपासणी करून घेणे आणि सतत हसत राहणे.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.